तानाजी सावंत सध्या दिसत नाहीत. ते एका मोठी शिक्षण संस्था चालवत आहेत, पाच सहा कारखाने झालेत, अजून काही कारखाने त्यांना नवीन खरेदी करायचे आहेत. अशा ते व्यापात गुंतल्यामुळं पक्ष कार्यालयाकडे त्यांचं सध्या ते कमी लक्ष आहे. वार यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो एक विनाकारण राजकारणात विरोधाला विरोध म्हणून निर्माण केलेला विषय आहे. न्यूक्लिअर बॉम्बच्या बाबतीत भारत त्यांच्यापेक्षा शंभर पटीनं पुढं आहे याचा विचारही त्यांनी करावा. आज न्यूक्लिअर बॉम्ब संपूर्ण जगात बऱ्याच देशाकडे आहेत. न्यूक्लिअरची बॉम्बची त्यांनी धमकी देण्याच्या अगोदर त्यांनी विचार करावा की न्यूक्लिअर बॉम्बच्या बाबतीत भारत त्यांच्यापेक्षा शंभर पटीनं पुढं आहे याचा विचारही त्यांनी करावा.
अ, शरद पवारांनी हल्ल्यावरती मात्र बोलताना असं म्हटलं की कुठलाही धर्म वगैरे पाहून अ, केला असं असं आम्हाला वाटत नाही, अशा पद्धतीने ते विधान करतायत. वडेट्टीवार देखील असंच म्हणाले होते की अतिरेक्यांकडे एवढा वेळ असेल का त्यांनी धर्म बघून मारण्यासाठी? या पद्धतीच्या विधानाकडे आपण कसं बघता?
आता पहिलं विधान जे आहे ते शरदचंद्र पवार साहेबांचं झालेलं आहे. ते एका ठिकाणी भेटाय गेल्यानंतर त्यांचा त्यातून झालेला तो समज होता. परंतु ज्यावेळी त्यांना या समजापासून काही इतर फडणवीस साहेबांसारख्या आपल्या मुख्यमंत्र्यांनी जाणवून दिलं की धर्माचं विचारले गेले, त्यावेळी त्यांनी त्या बाबतीत स्वतःचे शब्द थोडेसे वेगळ्या पद्धतीनं पाठीमागे घेतलेले आहेत. आणि वडेट्टीवार यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो एक विनाकारण राजकारणात विरोधाला विरोध म्हणून निर्माण केलेला विषय आहे असा अर्थ नाही. अतिरेक्याकडे एवढा वेळ होता का धर्म विचारायला येते. हल्ल्याचं वडेट्टीवारने नीट चित्रण पाहावं पुन्हा पुन्हा. हल्लेखोरांनी निष्पाप गरीब लोकांना निवांतपणे मारलेला आहे. यावेळी यावेळेचा हल्ला तुम्ही टीव्हीत बघा, तो हल्ला धडाधडा मारून पळून गेला नाही, निवांत उभा राहून त्यांनी सगळं काम करून निघून गेले. कारण तिथं त्यांना भीती वाटण्यासारखं कुठलंही वातावरण नव्हतं. त्यामुळे गोर गरीब महिला होत्या, बारकी चिरकी पोरं होती, त्यांच्यावर तो केलेला हल्ला आहे.
बापू, आपल्या पक्षाचे ज्येष्ठ माजी मंत्री तानाजी सावंत हे कुठल्याही पक्षीय कार्यक्रमाला दिसत नाही. धाराशिवमध्ये सुद्धा ते दिसत नाहीत, सोलापूरमध्ये सुद्धा दिसत नाही. त्यांच्याच बंधूंनी एक मोठा मेळावा घेतला आणि त्या पोस्टरवरती सुद्धा ते दिसत नाहीयेत. आता सुद्धा आपल्या बाजूला पोस्टर लागलेला आहे, तिथं सुद्धा त्यांचा एक फोटो सुद्धा आपल्याला दिसत नाहीये. नेमकं काय म्हणायचं आहे?
तानाजी सावंत हे सध्या प्रतिनिधित्व धाराशिव जिल्ह्यातून निवडून आलेल्या मतदारसंघात करतायत, त्यामुळे सोलापूर जिल्ह्याच्या कार्यक्रमात त्यांचं पोस्टरवर फोटो छापण्यासारखं पक्षीय पातळीवर कोणतंही कारण नाही. दुसरा मुद्दा तुम्ही उपस्थित केला की तानाजी सावंत सध्या दिसत नाहीत, ते एका मोठी शिक्षण संस्था चालवत आहेत, पाच सहा कारखाने झालेत, अजून काही कारखाने त्यांना नवीन खरेदी करायचे आहेत. अशा ते व्यापात गुंतल्यामुळं पक्ष कार्यालयाकडे त्यांचं सध्या ते कमी लक्ष आहे,
नाही, मंत्री
मंत्रिपदापासून दूर ठेवले म्हणून
हळूहळू वाढेल लक्ष.
मंत्री मंत्रीपद असताना देखील त्यांना या सगळ्यांमध्ये वेळ मिळत होता, पण मंत्रीपद गेल्यानंतर उलट वेळ मिळत नाही असं म्हणून.
हे म्हणजे.
मंत्रीपद मिळवताना ज्या पद्धतीचं त्यांचं आहे तेच आश्चर्यकारकरित्या आहे. तळातनं गेलेल्या राजकारणात जो माणूस असतो त्याला राजकारणातल्या प्रत्येक गोष्टी समजत असतात. तानाजी सावंतांची एंट्री अचानक झाली आणि बाजूलाही ते अति अचानकपणे निघून गेले.